विनाशकाले विपरीत बुद्धी. कर्नाटकात सुरू असलेला प्रकार हे विनाशकाले विपरीत बुद्धीचं जिवंत उदाहरण आहे. सर्व धर्म समभावाचा आव आणणाऱ्या काँग्रेसी भूल थापांना कर्नाटकचे नागरिक भुलले आणि तिथे काँग्रेसचं सरकार आलं. तेव्हापासून संधी मिळेल तेव्हा हिंदूंच्या श्रद्धास्थानांना ठेच पोहोचवण्याचं काम सुरू आहे. यंदा तर गणेश मंडळांना गणपती बाप्पाच्या स्थापनेसाठीच 36 अटींचं फरमान काढलं आणि आता या अन्यायाविरोधात निदर्शनं करणाऱ्या बंगळुरूमधील हिंदूंना पोलिसांनी कैदेत टाकलं. सर्वात भयंकर म्हणजे या हिंदूंसोबत त्यांच्या मंडळातल्या गणपती बाप्पांनाही पोलिसांच्या व्हॅनमध्ये कैद केलं. विचार करा, महाराष्ट्रात असं काँग्रेस धार्जिणं सरकार आलं तर काय घडेल?